अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय येथे लोअर ग्रेड आणि हायर ग्रेड stenographer पदाची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन वेगवेगळ्या जाहिराती यामध्ये कोणत्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत आणि शॉर्टलिस्टमध्ये नाव येण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, क्वालिफिकेशन्स काय, संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा लेंदी होईल, त्याच्यामुळे शेवटपर्यंत या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ पहा. तर तुमचं वेळ न घेता आपण या ठिकाणी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी टोटली जागा आहेत ती आहेत मित्रांनो पंधरा जागा आहेत आणि जे पद आहे ते stenographer हायर ग्रेड या ठिकाणी असणार आहे. म्हणजेच बारा जागा ह्या कशा आहेत या ठिकाणी पूर्ण सिलेक्शन्स आणि वेटिंग तीन आहेत. अशा पद्धतीने पेमेंट स्केल एस ट्वेंटी आहे छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्तर हजार पाचशेच्या रेंजमध्ये या ठिकाणी असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एज लिमिट या ठिकाणी पाहू शकता. महत्त्वाचं आहे या ठिकाणी क्वालिफिकेशन्स काय आहे, कोणत्याही विद्यापीठामध्ये तुम्हाला या ठिकाणी डिग्री असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय म्हटलेलं पहा, candidates already working for not less than five years lower grade stenographer in the high court or any other court. कोणत्याही कोर्टमध्ये तो व्यक्ती पाच वर्षापेक्षा कमी त्याला अनुभव असता कामा नाही, तर अशाच कॅन्डिडेट्सला या ठिकाणी हायर ग्रेड stenographer चा फॉर्म या ठिकाणी भरता येणार आहे. त्याच्यानंतर काय म्हणले पुन्हा, किंवा in the office advocate general government कोणत्याही ऑफिसमध्ये त्या ठिकाणी जी डिग्री आहे ती पासिंग असली पाहिजे कशामध्ये, लॉमध्ये. त्याच्यानंतर पुढे काय सांगण्यात आलेलं आहे, या ठिकाणी जी शॉर्ट हँडची स्पीड आहे शंभर वर्ड पर मिनिट असली पाहिजे. त्याच्यानंतर कम्प्युटरचा कोणताही course like M S C I T या ठिकाणी असला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचं आहे इंग्लिश टायपिंग या ठिकाणी कंपल्सरी फोर्टी किंवा त्याच्यापेक्षा जास्त असणं अत्यंत आवश्यक आहे. थर्टी असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही. या ठिकाणी तुम्ही पात्रता यांची पाहू शकता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या ठिकाणी हे सर्व काय आहे, टोटली पॅटर्न आहे एक्झामचा. आता यामध्ये दोन जाहिराती त्या ठिकाणी आलेल्या आहेत, वेबसाईटवर तुम्ही पाहिलं असेल. मग तुम्हाला काय करावं लागणार आहे, दोन्ही जाहिरातीसाठी वेगवेगळं तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरावं लागणार आहे. तर दुसरी जाहिरात या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी सेकंडची जाहिरात आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सेम तेवढ्या जागा या ठिकाणी असणार आहेत पंधरा. फक्त या ठिकाणी पद असणार लोअर ग्रेड stenographer या ठिकाणी असणार आहे. पेमेंट्समध्ये सुद्धा या ठिकाणी बदल एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजारच्या रेंजमध्ये या ठिकाणी असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी क्वालिफिकेशन्स पाहू शकता तुम्ही काय सांगण्यात आलेले आहे. क्वालिफिकेशन्समध्ये सुद्धा बदल आहे. या ठिकाणी डिग्री असायलाच पाहिजे. त्याच्यानंतर तीन वर्ष एक्सपिरियन्स त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्याच्यानंतर शॉर्ट हँड एटीचे आहे म्हणजे पात्रतेमध्ये या ठिकाणी फरक आहे. त्याच्यानंतर स्पीड जे टायपिंगचे आहे ते कंपल्सरी चाळीसची स्पीड तुमच्याजवळ असणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारची ही या ठिकाणी काय आहे लोअर stenographer पदासाठी ही असणार आहे पात्रता. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही स्कीम ऑफ एक्झामिनेशन पूर्ण संपूर्ण या ठिकाणी pattern same as it is असणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन जाहिराती आहेत, टोटली पदे या ठिकाणी तीस आहेत. मग फॉर्म एकच भरायचा का नाही, तर दोन जाहिराती वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे दोन्ही फॉर्म तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी भरायचे आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे ज्या जाहिरातीसाठी दिलेले आहे तेच तुम्हाला काय करायचं या ठिकाणी वापरायचं आहे. आणि हे जे सर्व फॉर्म आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या वेबसाईटवर फिल करायचं आहे. याबद्दल तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि टायपिंगची तयारी करण्यासाठी टायपिंगचे पॅसेज आपण आपल्या वेबसाईटवर अपलोड केलेले त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता.